सामाजिक जाण व भान ठेवून सहारा फाउंडेशन उपक्रम राबवते, त्यामुळे त्यांचं कार्य आदर्शवत आहे, असं प्रतिपादन देशभक्त रत्नाप्पा कुंभार पंचगंगा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष PM Patil यांनी केलं. सहारा फाउंडेशनच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांना प्रेरणा सन्मानानं सन्मानित केलं. त्या समारंभात ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. प्रमुख पाहुणे म्हणून व्यंकटेश सहकारी सूतगिरणीचे संचालक अशोकराव पाटील, पंचगंगा सहकारी साखर कारखान्याचे संचालक प्रमोद पाटील उपस्थित होते. सहारा फाउंडेशनचे अध्यक्ष महेश कांबळे यांनी स्वागत तसेच प्रास्ताविक सहारा फाउंडेशनचे संस्थापक पापालाल संधी यांनी केलं. यावेळी सहारा फाउंडेशनच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. सरपंच शोभा पवार, पंचायत समितीच्या माजी सभापती रेश्मा पापालाल संधी, उपसरपंच सुधीर लिगाडे, मराठा समाजाचे अध्यक्ष प्राध्यापक रवींद्र पाटील, प्राध्यापक अप्पासाहेब वाघमारे, महावीर पिंपळे, अनिल हजारे यांनी मनोगत व्यक्त केली. 10वी 12वी बोर्ड परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवणाऱ्या तसेच कुस्ती ॲथलेटिक्समध्ये यशस्वी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रेरणा सन्मान शिल्ड देऊन गौरवण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य वैशाली कदम, जवाहर सहकारी बँकेचे संचालक बबनराव केटकाळे, पतसंस्था फेडरेशनचे तालुका उपाध्यक्ष अनिल परीट, परवेज संधी, सचिन आंबी, महेश कांबळे मांडवकर, उमेश जाधव, सचिन सुतार, मुनीर जमादार, जैद भोकरे, युनुस बकानदार, सचिन कांबळे, महेश पाटील, बबन उर्फ राजेंद्र केटकाळे, शिवपुत्र हिरेमठ आदी उपस्थित होते. प्राध्यापक अप्पासाहेब वाघमारे, देवदत्त कुंभार यांनी सूत्रसंचालन केलं. सचिन सुतार यांनी आभार मानले. दरम्यान कुमारी वैष्णवी नायकवडे या विद्यार्थिनीनं काम करत शिक्षण घेऊन नेत्रदीपक यश मिळवल्याबद्दल तिला अशोक पाटील, उमेश जाधव, अनिल परीट, महेश कांबळे यांनी रोख रक्कम देऊन प्रोत्साहन दिलं. मराठी एस न्यूजसाठी कमरूरहून चंदुलाल फकीर.